नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण Yeola नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन डिजिटल न्यूजवर एक अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे कोटमगाव येथून. कांद्याच्या वावरात अडकलेल्या हरिण काळवीट जोडीला जीवदान मिळाले. तालुक्यातील देवीचे कोटमगाव येथील वन्यजीवांच्या रक्षणाचे एक उत्तम उदाहरण समोर आले आहे. शेतातील ठिबकच्या नळ्यांमध्ये अडकून पडलेल्या एका हरिण आणि काळवीट जोडीला ग्रामस्थांनी सीतापतीने सुरक्षितरित्या मुक्त केले. देवीचे कोटमगाव येथील ग्रामपंचायत सदस्य आणि मंदिराचे ट्रस्टी गणेश कोटमे आणि दीपक कोटमे, गोकुळ कोटमे यांच्या शेतात आज सकाळच्या सुमारास ही घटना निदर्शनास आली. कांद्याला पिकाला पाणी देण्यासाठी अंथरलेल्या ठिबक सिंचनाच्या नळ्यामध्ये एक काळवीट आणि एक हरिण अशा दोघांची शिंगे एकमेकात नळ्यांमध्ये अडकली होती. नळ्यांमध्ये अडकलेले हे दोन्ही प्राणी घाबरलेले होते आणि सुटण्यासाठी धडपड करीत होते. ही बाब लक्षात येताच कोटमे कुटुंबियांनी क्षणाचाही विलंब न लावता प्राण्यांजवळ जाऊन त्यांना प्रेमाने जवळ घेतले. अतिशय काळजीपूर्वक शिंगामधील नळ्या कापून या जोडीला संकटातून मुक्त करले. मुक्त होताच या जोडीने निसर्गाच्या सान्निध्यात धाव घेतली. या प्रसंगात दाखवलेल्या समयसूचकतेमुळे गणेश कोटमे आणि त्यांच्या कुटुंबियांचे सर्वत्र कौतुक होत आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, कोटमगाव.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.